प्रसारमाध्यमांच्या बातमीने पालघर जिल्हा प्रशासनाला दणका. मोखाड्यातील किनस्ते गावातील पाणी टंचाईची मोठी समस्या भेडसावत होती. याबाबतची प्रसारमाध्यमांवर बातमी दाखवल्यानंतर जिल्हा प्रशासनाला जाग आली असून अखेर किनस्ते गावाला टँकरने पाणीपुरवठा सुरू करण्यात आला आहे. ग्रामपंचायतने जिल्हा प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करूनही जिल्हा प्रशासनाकडून दुर्लक्ष करण्यात आलं होतं. अजून उन्हाळा सुरू झाला नाही, त्यातच पाण्याची मोठी समस्या जाणवू लागल्याने नागरिकांचे पाण्यावाचून मोठे हाल होत होते. याबाबतच्या बातम्या प्रसारमाध्यमांवर झळकल्याने जिल्हा प्रशासनाकडून दखल घेण्यात आली आहे. यामुळे पाण्याचा प्रश्न समोर उद्भवत असताना टँकरने पाणी मिळाल्याने नागरिकांना थोडाफार का होईना काही काळापुरती दिलासा जरूर मिळाला. त्यामुळे आत्ताच पाण्याचा प्रश्न उद्भवल्याने उन्हाळ्यात काय परिस्थिती होईल हाही मोठा प्रश्न पडला आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.